खूप अभ्यासक रिसर्च करायला लागले. पाडा म्हणलं तरी हे बराबर कसं काय पाडीत असते ना बा. म्हणजे मराठ्यांनी सगळे अभ्यासक आणि शास्त्रज्ञ कामाला लावले. आता तर दिल्लीपासूनच टीम आहेत अंतरवाली. हे कसं काय झालं म्हणलं मला नाही बाबा माहीत, आपल्याला इतके बारीक गोष्टी माहीत नसतात म्हणलं. बारीक बारीक गोष्टी छगन भुजबळला माहीत असते. जेलात कसं जायचं, गोरगरीब भविष्याचं वाटोळं कसं करायचं, हे फक्त त्यालाच माहीत, मला काय माहीत नाही बाकीचं. खरंच एक गोरगरिबाला आधाराची गरज होती, त्याला एखादा प्रश्न सांगायचा असला खूप जणाचे दारं झिजवा लागते. हे खोटं नाही अण्णा, हे चांगलं का केलं तुम्ही? आणि प्रत्येक तालुक्यात तालुक्यात आता आपले संपर्क कार्यालय समाजासाठीचे उभं राहायला लागले. तर राजकीय संबंध इथं नाही, सामाजिक कार्यालय सगळे उभं राहायला लागलेत. इथं कोणत्याही जातीचा, कोणत्याही पक्षाचा कुठलाही मराठा येऊन सांगू शकतो. मी जाहीर सांगतो की तुमचे प्रश्न तुम्ही कुठल्याही पक्षात असलात, कोणत्याही संघटनेत असलात, कोणत्याही गटात असलात तरी इथं कार्यालयात येऊन सांगितल्यावर कामं होणार. शहागडला छत्रपती भवन उभा केलंय, तिथं प्रत्येक जातीचे लोक आहेत. एकदा जर त्याचा कागद आला तर आम्ही त्याला मोकळा माघारी जाऊन देत नाही. आलेल्याला प्रत्येकाला विचारून बघा तुम्ही. समाजाला खूप जणांचे दारं झिजवावे लागतात. त्याला जर एखाद्या हक्काची जागा मिळाली तर तो येऊन तिथं काम सांगू शकतो. म्हणून हे खूप चांगलं काम केलंय गेवराई तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी. आपण सगळेच एक आहेत. राजकारणात एकत्र नाही आलोत म्हणून एक नाही असं नाही, आपण एक आहेत सगळे. त्यामुळं अण्णाला आणि गेवराई तालुक्यातल्या सगळ्या मराठ्यांसह सगळ्या जनतेला खूप खूप तुमचे धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की चांगलं काम केलं. आता मोगाचा संभ्रम ठेवू नका, कोणाला पाडायचं सांगा, संभ्रमातच राहू नका उगाच. आता आपल्यासाठी राजकारण संभ्रम नाहीये. ते काय आलं काय आणि गेलं काय, आपल्याला काय त्याच्याशी एवढं देणं घेणं नाही. आपल्याला खरं पाहिजे आपल्या जातीचे लेकरं मोठं करण्यासाठी आरक्षण. गरीब मराठा, श्रीमंत मराठा, नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठा आरक्षणाची वाट बघतो. लोकांच्या कंपन्यात काम करणाऱ्यालाही स्वप्न आहे माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. मोलमजुरी करणाऱ्याला वाटलं पाहिजे मी मोलमजुरी करून लेकरं शिकवलेत ते मोठे झाले पाहिजे.
पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आपले लोक हमाली करतेत, रिक्षा चालवतेत, टेम्पो चालवतेत, टॅक्सी चालवतेत, टपऱ्या हॉटेल चालवतेत. त्यांचं सुद्धा स्वप्न आहे माझं लेकरू आरक्षण मिळून अधिकारी झालं पाहिजे. डॉक्टरांनाही वाटतं की माझं मुलगा किंवा मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, त्याशिवाय आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुमचा मुलगा तुम्हाला इंजिनियर करायचा आहे, डॉक्टर करायचा आहे, आरक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. पोलिसांनाही आरक्षणाशिवाय पर्याय नाही. पुन्हा त्याचा पोरग I P S I S दर्जाचं त्याला अधिकारी बनवायचं असलं, गोरगरीब गरजवंत शेतकऱ्यांना सुद्धा त्याचं पोरग I P S I S दर्जाचा अधिकारी बनवायचं असलं तर तुम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यासाठी या राजकारणासाठी उगं संभ्रम करून घेऊ नका. झटक्यात आलं कार्यक्रम दाखिला, नाही आलं सोडून दिलं की निघाले आरक्षणाकडे पुढं. आपल्याला आपली लढाई आरक्षणाची जिंकायची. हे आता दहा बारा दिवसाचा आनंद आहे आणि मला माझ्या समाजाला तात्पुरता आनंद द्यायचा नाही. हे वीस पंचवीस दिवसाचा आनंद आहे राजकारण म्हणजे. आणि जास्तीत जास्त निवडून आला तर पाच वर्ष पिढ्यांना पारचा आपल्या समाजाला आपल्याला आनंद द्यायचा. एका जातीवर कोणी निवडणूक जिंकू शकत नाही. फुकट मराठा समाज अडचणीत आणण्यापेक्षा, उमेदवार अडचणीत आणण्यापेक्षा, आपले गोरगरीब संकटात सोडून आपण निघून जाण्यापेक्षा एका जातीवर निवडून येऊ शकत नाही तर आपल्याला निवडणूक लढवायची नाही. कारण समाजात दुफळी निर्माण झाली असती, समाज विखुरला असता आणि गोरगरिबाला याच्यात प्रचंड त्रास झाला असता आणि आपल्याला ते होऊ द्यायचा नव्हता. काय वाईट गोष्ट आहे, मागं सरकलो, संपला विषय. योग्य वेळी योग्य भूमिका घेतली, पडत येत तरी उभा करायची. आणि मग कशाला मराठी एक केली, म्हणजे एक बी मीच केले संपितो पण मीच. यापेक्षा आपल्याला त्या गोष्टीची गरजच नाही. म्हणून संभ्रमात राहू नका. आपण आपल्या गावातले लोक, आपण आपल्या गावाच्या हिशोबानं, मी आता मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही सांगितलं, आताही सांगतो, प्रत्येक गावात प्रत्येक उमेदवाराचा एखादा अर्धा तरी नमुना आहे. नमाज चालू आहे. सगळ्या जाती धर्माचा आपण सन्मान केला पाहिजे, ते संस्कार मराठ्यावरती आहे. प्रत्येक गावात प्रत्येक उमेदवाराचा एक तरी कार्यकर्ता आहे. मराठा समाजाला जर वाटलं त्याच्याकडून लिहून घेऊ, त्याच्याकडून व्हिडिओ घेऊ, तर ती एक प्रयोग करा गाव लेवलवरच, म्हणजे तुमच्यासाठी. कारण मी महाराष्ट्रातला कोणचा माणूस चांगला आहे आणि कोणचा वाईट आहे नाही सांगू शकत. प्रॉब्लेम काय झालेत, माझ्याकडे बॉन्ड पण यायले लय मोठे. मी जर म्हणलो ह्यो बॉन्ड आलाय तर काही पोरांना ती माणूस पटत नाही नाही आणि परत म्हणते तुम्ही निर्णय घ्या. मी काय निर्णय घेऊ? म्हणजे रिअल परिस्थिती बरं काही. त्याच्यापेक्षा गावातल्याला माहीत असतं कोण निवडून येणार आहे आपल्या तालुक्यातला. निवडून येणाऱ्यालाच मराठीचं मतदान द्या, पडणाऱ्याला देऊन काय करता? नसता तुम्हाला जर लय वाटलं हे सगळ्यांनीच लिहून दिले, सगळ्यांनीच व्हिडिओ दिलेत, पुन्हा संभ्रम होऊन तुमच्यात निर्माण होईल. कोणाचं लिहूनच घेऊ नका, पाडून टाका याकडे त्याकडे मोकळे व्हा. उगा डोक्याला ताणच घेऊ नका. मला ते हिडोचा ताण झालता, कुणी हिडो चालून द्यायला लागलं, कोणा कोणाचं काय हेच कळाना. बॉन्ड मरणाचे बॉन्ड दी म्हणून तरच खिशातच आणतात का काय लगेच म्हणजे धर्म हा. अरे मी त्या आंतरवालीच्या बैठकीत मी सांगितलं बॉन्ड लिहून द्या. त्याला आधी माहित आहे का मी काय बोलणार आहे? ते माझ्या जवळच्याला माहित नाही मी काय बोलणार आहे, त्याला कसं काय माहित झालं? त्याने बॉन्डच खिशात आणला. नाही बरं झालं ना, बॉन्डवालेच तरी इकडे होईना, लय पैसे द्या जवळ. मला वाटतं सरळ सांगतो मी या गेवराईतल्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आणि गेवराईतल्या मराठा समाजाच्या माध्यमातून, चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मराठा समाजाला सांगतो, ते जर तुम्हाला किचकट वाटलं लिहून घ्यायचं, आपण काय लिहून घेतलं काय नाही घेतलं काय, आपल्याला लढावंच लागणार. हे अंतिम सत्य. कोणी पण लिहून द्याव द्या, आपल्याला लढावंच लागणार आहे. त्यापेक्षा त्या लिहून द्यायच्या भानगडीच्या पलीकडे जा. तुम्हाला घ्यायचं तर घ्या, नाही म्हणत नाही, पण एकदम त्या लिहून द्यायच्या भानगडीत घ्यायच्या पडूच नका, आपल्याला लढावंच लागणार आहे. सरळ तुम्हाला ज्याला पाडायचं ना त्याला धडाधड पाडून टाका आणि मोकळे व्हा. आरक्षणाला विरोध करणाऱ्याला एकाला सुद्धा सोडायचं नाही, एकाला पण नाही सोडायचं. पडू द्या सगळे, काय फरक नाही पडत. आपल्याला आता असं लढावं लागणार आहे. आणि कोणाला जर मस्ती असली मग सरकार आल्यावर तुला दाखवतो तो, तो आमचा मराठ्याचा काहीच करू शकत नाही, काहीच करू शकत नाही. तो कोणाला आण, महाराष्ट्रातले गोळा करून आण, नाही तर भारतातले सगळे गोळा करून आणतो या पक्षाचे. मराठी एकटेच बास तुमच्यासाठी. पन्नास पंचावन्न टक्के राज्यात मराठी आहेत. तो आहे किती सत्ता आणि काही आली तुला गुडघ्यावर टेकायची ताकद फक्त मराठ्यातच आहे. गुडघ्यावर टेकवणार तुम्हाला, ते सोडतच नाही. आपली त्यासाठी पुन्हा सुरू करायची.
आपलं आरक्षण मराठा समाजाला जिंकून द्यायचं. पुन्हा आपल्याला आंदोलनाची तयारी सुरू करायची. आजपासून मी ते पुन्हा तयारी करायला लागलो. आजचा दौरा नाही आहे, आपण अण्णाच्या कार्यालयाचं आणि या मराठा समाजाच्या कार्यालयाचं, या तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या कार्यालयाचं उद्घाटन केलंय. आणि आता एक जणाची घरभरणी पाथडीला, त्या घरभरणीला भेट द्यायला जायचं. पण दौरा नाही, काही नाही, काही नाही, तरी दौरा टाकी ती राजकीय दौरा आहे. राजकीय दौऱ्याचा काय संबंध आहे? सामाजिक दौरा आहे. मी आम्ही आमच्या आंदोलनाची तयारी करतो. आता आम्ही जाताना पुढं तुम्ही, त्याला मी काय करू? ते म्हणजे तुम्ही असं असं जाऊ नका, असं जा, असं असं जाऊ नका म्हणजे कसं जाऊ मग? ते म्हणजे तुम्ही तसं तसं गेलं का आमचं सगळं गणितच हिचकटत आहे. आणि मग काय झोपू का मी गंगात गोधडी टाकू? त्याला काय करावं मलाच कळत नाही. मी काय करू आता? मी काय पाड म्हणलो का कोणाला? आपण आपल्या आंदोलनाची तयारी करू. इथून पुढच्या काळातही तुम्हाला आंदोलनात उभा राहावं लागेल. शब्द द्या मला, राहणार ना सगळे सगळे? वा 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 वा. आणि ते म्हणतो आमचं सरकार आल्यावर दाखवू. यांना काय दाखवशील भाऊ तू? हा नाही नाही, मी सुचून देत नाही त्यांना, काळजी करू नका तुम्ही. हा मी म्हणतो ना, मग ते एक दोन शब्द सांगितले मी, लिहून घ्या. आणि लिहून घ्यायचं लयच कुणी द्यायला लागलं ना ते किचकट धंद्यात पडूच नका. रफा रफा पाडून टाकीत उभा ना करा धरा. एक नाही ना दोन नाही, डोक्याला ताण नाही, ते लिहिलेलं तुलाच राहू दे म्हणा, आम्ही आमचं घेऊ कसं घ्यायचं ते. बरं लिहून घेतल्यावर बी आपल्याला आंदोलन करावं लागेल का नाही मला सांगा. आणि काय करता मग ते लिहून घेऊन तरी? ते उद्या म्हणायला बसलं मी पेण्याच्या राड्यात लिहून दिलं तर मग काय करायचं? हे काही सबंध नाही, त्यांचा भरोसा नाही. मग आपलं गेलं का असंच? त्याच्यापेक्षा आपण आपल्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी एकजुटीवर ठाम राहा, एकजुटीनं मतदान करायचं, एक गठ्ठा करायचं. लईच लिहून घ्यायच्या भानगडीत पडू नका, मला विचारू नका काय करायचं. उगाच आदेश आणि फिदेश काही शब्द आणले. पाटलाचा आदेश मला कचकून ढाचकून होतं इकडं, आणि पुरे तिथं येऊन बसत येत. होय काय करायचं सांगा मग. आता त्याला सांगावं ते वेगळ्याच पक्षाचं आहे, याला सांगावं वेगळ्याच पक्षाचं, मधले आपले कट्टर त्यामध्ये हे दोन्ही कामात नाही, चल उठी दोन असं म्हणजे त्यांना. त्याच्यापेक्षा सोपं आहे गणित. तुम्ही लिहून घ्यायच्या भानगडीत पडू नका, मला पाडू नका, घ्यायचं तर घ्या. आता तुमच्या हे बघा, मराठा सन्मान का दिला याचं कारण मी सांगतो लगेच, ते बोलताना राहिलो मी. मी एखादं नाव सांगितलं तुम्हाला पुन्हा अडचण, त्यापेक्षा तुम्ही अडचणीत येऊ नये, संकटात सापडू नये, तुमचं तुम्हाला माहीत असतं. त्यामुळे यावेळेस पाडापाडीचा सन्मान लोकसभेला तुम्हाला दिलता, आत्ता पण तुम्हालाच. मी तर काय मागं हटत नाही, त्याची काळजी करायची गरज नाही कोणाची. पण ते लिहून घ्यायच्या भानगडीत तुम्ही पण जास्त पडू नका आणि कोणीही कोणाच्या प्रचारातच सभेत फिरू नका, अजिबात कोणा काही गरज नाही.
काही गरज नाही. खुशाल एखादा म्हणला ना अमक्या अमक्या मोठ्या नेते सभा आहे, लगेच लिंबाखाली पोतडं टाकायचं, वरून गोधडी घ्यायची, झोपलाच. रेटून झोपायचं, रेटून खाजायचं आणि काम बी करायचं नाही. नुसतं झोपा म्हणल्यावर नुसतं झोपतानाच नाही तर. कारण आपल्या इमानदारीवरती, आपल्या कामावरती लोकांचा विश्वास आहे आणि आपल्या गेवराई तालुक्याने समाजाचा विश्वास संपादन केलेला आहे. त्यामुळे समाज आपला सगळं एकटी नाही. अण्णांनी एक काम चांगलं केलं की समाजाला, या तालुक्यातल्या जनतेला त्यांच्या हक्काची जागा दिली. त्यांना एक हक्काचं घर पाहिजे होतं त्यांची समस्या मांडायला. त्यांचा आक्रोश, त्यांचं दुःख जाणून घ्यायला खूप कमी लोक आहेत. माझ्या टायमालाच लाईट गेली का? ऊर्जा मंत्री कोण आहे रे? ऊर्जा मंत्री गेलेलंच आहे, त्यानेच आरक्षण नाही दिलं आम्हाला. त्याला एकाच का दाखवते ना ह्यापर्यंत दाखवते का नाही? मला नाही वाटत तुम्हाला सांगायची गरज आहे म्हणून. मराठा समाज खूप हुशार आहे. सांकेतिक भाषा होती पूर्वी छत्रपती शिवरायांच्या काळात. नुसतं पाडा म्हणलं तरी पाडी देतो. आता खूप अभ्यासक रिसर्च करायला लागले. पाडा म्हणलं तरी हे बराबर कसं काय पाडीत असते ना बा. म्हणजे मराठ्यांनी सगळे अभ्यासक आणि शास्त्रज्ञ कामाला लावले. आता तर दिल्लीपासूनच टीम आहेत अंतरवालीत. हे कसं काय झालं म्हणलं मला नाही बाबा माहीत. आपल्याला इतके बारीक गोष्टी माहीत नसतात म्हणलं. बारीक बारीक गोष्टी छगन भुजबळला माहीत असते. जेलात कसं जायचं, गोरगरीब भविष्याचं वाटोळं कसं करायचं, हे फक्त त्यालाच माहीत. मला काय माहीत नाही बाकीचं. खरंच एक गोरगरिबाला आधाराची गरज होती. त्याला एखादा प्रश्न सांगायचा असला खूप जणाचे दारं झिजवा लागते. हे खोटं नाही अण्णा, हे चांगलं का केलं तुम्ही? आणि प्रत्येक तालुक्यात तालुक्यात आता आपले संपर्क कार्यालय समाजासाठीचे उभं राहायला लागले. तर राजकीय संबंध इथं नाही. सामाजिक कार्यालय सगळे उभं राहायला लागलेत. इथं कोणत्याही जातीचा, कोणत्याही पक्षाचा कुठलाही मराठा येऊन सांगू शकतो. मी जाहीर सांगतो की तुमचे प्रश्न तुम्ही कुठल्याही पक्षात असलात, कोणत्याही संघटनेत असलात, कोणत्याही गटात असलात तरी इथं कार्यालयात येऊन सांगितल्यावर कामं होणार.
शहागडला छत्रपती भवन उभा केलंय, तिथं प्रत्येक जातीचे लोक आहेत. एकदा जर त्याचा कागद आला तर आम्ही त्याला मोकळा माघारी जाऊन देत नाही. आलेल्याला प्रत्येकाला विचारून बघा तुम्ही. समाजाला खूप जणांचे दारं झिजवावे लागतात. त्याला जर एखाद्या हक्काची जागा मिळाली तर तो येऊन तिथं काम सांगू शकतो. म्हणून हे खूप चांगलं काम केलंय गेवराई तालुक्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांसाठी. आपण सगळेच एक आहेत. राजकारणात एकत्र नाही आलोत म्हणून एक नाही असं नाही, आपण एक आहेत सगळे. त्यामुळं अण्णाला आणि गेवराई तालुक्यातल्या सगळ्या मराठ्यांसह सगळ्या जनतेला खूप खूप तुमचे धन्यवाद. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की चांगलं काम केलं. आता मोगाचा संभ्रम ठेवू नका, कोणाला पाडायचं सांगा, संभ्रमातच राहू नका उगाच. आता आपल्यासाठी राजकारण संभ्रम नाहीये. ते काय आलं काय आणि गेलं काय, आपल्याला काय त्याच्याशी एवढं देणं घेणं नाही. आपल्याला खरं पाहिजे आपल्या जातीचे लेकरं मोठं करण्यासाठी आरक्षण. गरीब मराठा, श्रीमंत मराठा, नोकरदार मराठा, व्यावसायिक मराठा आरक्षणाची वाट बघतो. लोकांच्या कंपन्यात काम करणाऱ्यालाही स्वप्न आहे माझं लेकरू अधिकारी झालं पाहिजे. मोलमजुरी करणाऱ्याला वाटलं पाहिजे मी मोलमजुरी करून लेकरं शिकवलेत ते मोठे झाले पाहिजे. पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी आपले लोक हमाली करतेत, रिक्षा चालवतेत, टेम्पो चालवतेत, टॅक्सी चालवतेत, टपऱ्या हॉटेल चालवतेत. त्यांचं सुद्धा स्वप्न आहे माझं लेकरू आरक्षण मिळून अधिकारी झालं पाहिजे. डॉक्टरांनाही वाटतं की माझं मुलगा किंवा मुलगी डॉक्टर झाली पाहिजे, त्याशिवाय आरक्षणाशिवाय पर्याय नाही. तुमचा मुलगा तुम्हाला इंजिनियर करायचा आहे, डॉक्टर करायचा आहे, आरक्षणाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. पोलिसांनाही आरक्षणाशिवाय पर्याय नाही. पुन्हा त्याचा पोरग I P S I S दर्जाचा त्याला अधिकारी बनवायचं असलं, गोरगरीब गरजवंत शेतकऱ्यांना सुद्धा त्याचं पोरग I P S I S दर्जाचा अधिकारी बनवायचं असलं तर तुम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही. त्यासाठी या राजकारणासाठी उगं संभ्रम करून घेऊ नका. झटक्यात आलं कार्यक्रम दाखिला, नाही आलं सोडून दिलं की निघाले आरक्षणाकडे पुढं. आपल्याला आपली लढाई आरक्षणाची जिंकायची. हे आता दहा बारा दिवसाचा आनंद आहे आणि मला माझ्या समाजाला तात्पुरता आनंद द्यायचा नाही. हे वीस पंचवीस दिवसाचा आनंद आहे राजकारण म्हणजे. आणि जास्तीत जास्त निवडून आला तर पाच वर्ष पिढ्यांना पारचा आपल्या समाजाला आपल्याला आनंद द्यायचा. एका जातीवर कोणी निवडणूक जिंकू शकत नाही.
फुकट मराठा समाज अडचणीत आणण्यापेक्षा, उमेदवार अडचणीत आणण्यापेक्षा, आपले गोरगरीब संकटात सोडून आपण निघून जाण्यापेक्षा एका जातीवर निवडून येऊ शकत नाही तर आपल्याला निवडणूक लढवायची नाही. कारण समाजात दुफळी निर्माण झाली असती, समाज विखुरला असता आणि गोरगरिबाला याच्यात प्रचंड त्रास झाला असता आणि आपल्याला ते होऊ द्यायचा नव्हता. काय वाईट गोष्ट आहे, मागं सरकलो, संपला विषय. योग्य वेळी योग्य भूमिका घेतली. त्याचे कोण व्हिडिओ घेऊ, त्याचे कोण व्हिडिओ घेऊ, तर ती एक प्रयोग करा.